महाराष्ट्रात महायुतीचं सरकार दोन हजार पंचवीसला महाराष्ट्राला देशाच्या प्रगती स्थानावर नेऊन ठेवणार आहेत की देशातीलच नव्हे तर जगातील सर्वात कंगाल राज्य म्हणून या राज्य दिवाळखोरीत काढणार आहेत, असा प्रश्न आता महाराष्ट्रातील अर्थतज्ञांना पडल्याशिवाय राहणार नाहीत. कारण जी धक्कादायक माहिती समोर येत आहे त्या माहितीवरून महाराष्ट्र राज्य सध्या तरी देशातील सर्वात दिवाळखोरीच्या दिशेने वाटचाल करणारं राज्य होत आहे. कसं त्यावर आपण एक नजर टाकूया. नमस्कार, मी विनायक कंगणे, आपण पाहतात आधार विश्लेषण. खरं म्हटलं तर आज बातम्या बघत असताना बातम्यांमध्ये अशी एक बातमी आली की महाराष्ट्र राज्यातील जे सरकारी ठेकेदार आहेत त्यांनी या सरकारला इशारा दिला आहे, त्यांच्याकडे अर्ज दाखल केला आहे. थोडी तिडकी नव्हे, तब्बल नव्वद हजार कोटी रुपयांची या सरकारी ठेकेदारांची थकबाकी असल्यामुळे ते येणाऱ्या काळांमध्ये सर्व विकास कामं बंद करणार आहेत. खरं म्हटलं तर सर्वसामान्य नागरिकांना आणि अर्थतज्ञांना प्रश्न पडला असेल की हा महाराष्ट्र खरोखर विकास करत आहेत का? तुमच्या तिजोरीत कुठल्याही प्रकारचे पैसे नसताना, ठणठणत असताना फक्त हा देखावा कशासाठी आणि कुणालाही दाखवायचा आहे? तुम्हाला मिळणारी पंचवीस तीस जी टक्केवारी आहे ती काढण्यासाठी फक्त विकास कामं घेतात की सरकारच्या तिजोरीमध्ये पैसे आहेत आणि खरोखर विकास करायचा आहे म्हणून ही विकास कामं घेतली जातात? यावर गांभीर्याने जर आज नजर टाकली नाही तर येणाऱ्या काही महिन्यांमध्येच, वर्षसुद्धा लागणार नाहीत, काही महिन्यांमध्येच हे महाराष्ट्र दिवाळखोरीत निघाल्याशिवाय राहणार नाहीत. कारण गोपनीय माहिती अशा प्रकारची समोर येत आहे की सरकारला प्रत्येक आठवड्याला, प्रत्येक महिन्याला सरकारी कर्मचारी असतील, प्रत्येक विकास कामांची बिलं काढण्यासाठी रिझर्व्ह बँक असेल किंवा इतर बँकांकडून अक्षरशः व्याजाने पैसे उचलून हे सरकार चालवण्याची नामुष्की या सरकारवर आलेली आहे. तरी असताना सुद्धा लाडक्या बहिणींना कोट्यावधी रुपये सरकार कशासाठी देत आहेत याचं उत्तर मात्र आजपर्यंत सामान्य नागरिकांना आणि जे टॅक्स पेयर आहेत त्यांना तरी मिळालेले दिसत नाही. सरकारची तिजोरी आजच खडखडीत झाली, तिथे कुठलाही गल्ला नाही. प्रत्येक महिन्यांना लाडक्या बहिणीचा हप्ता देण्यासाठी सरकारला व्याजाने पैसे काढून हे हप्ते द्यायला लागतात. तर हे ठेकेदारांना तब्बल नव्वद हजार रुपये कोटी हे सरकार देणार आहे तरी कुठून? आणि फक्त व्याजाने पैसे उचलून जर हे राज्य विकास करत असेल तर येणाऱ्या काळामध्ये या महाराष्ट्र राज्यासाठी मोठी पनौती लागू शकते असा शब्द वापरला तरी गैर ठरणार नाही. आणि फक्त सरकारला हे व्याज भरण्यासाठी इतकी महागाई महाराष्ट्रामध्ये वाढू शकते. पेट्रोल, डिझेल आणि या अगोदरच सरकारने मै दारूच्या उत्पन्नावरून जे टॅक्स येतो ते वाढवण्यासाठी आधीच कमिटी लावलेली आहे. त्यामुळे कोणकोणत्या कमिट्या लावून सरकार या महाराष्ट्रात किती महागाई अजून करणार आहेत याचा जर सरकारने गांभीर्याने विचार केला नाही तर महाराष्ट्रात येणाऱ्या काळामध्ये पेट्रोल चारशे आणि पाचशे रुपये झाल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे महागाई किती वाढेल येणाऱ्या वर्षभरात याची कल्पना जरी केली तरी मध्यमवर्गीय नागरिकांना आजच आपलं जीवन येणाऱ्या काळामध्ये किती जरी मेहनत केली तरी त्याचं कुटुंब चालवणं अशक्य होईल, असंच काही सध्याचं चित्र महाराष्ट्र सरकारकडून दिसत आहे. महाराष्ट्र सरकारचं बजेट आरोग्य खात्यावर अत्यंत कमी असतं, शिक्षण विभागाकडे सुद्धा अत्यंत कमी असतं. आपलं महाराष्ट्र खरं म्हटलं तर देश आपला शेतीप्रधान देश आहे. महाराष्ट्रात खरं म्हटलं तर त्या शेतकऱ्यांसाठी कोणत्याही योजना राबवल्या जात नाहीत, जिथून खऱ्या अर्थाने आपलं राज्य स्वावलंबी होऊ शकतं त्या विभागाकडेच शासनाकडून दुर्लक्ष केलं जात आहे आणि फक्त जगाला देखावे दाखवण्यासाठी ज्या पद्धतीने इन्फ्रास्ट्रक्चर उभं केलं जात आहे, ही खोटी भूलभुलैया किती दिवस हे महाराष्ट्र सरकार जनतेला दाखवण्याच्या नादामध्ये या महाराष्ट्राला खड्ड्यात घालणार आहेत हेच आता येणाऱ्या काही महिन्यांमध्येच दिसणार आहे. परंतु तोपर्यंत फार उशीर झालेला असेल आणि खरं म्हटलं तर प्रसार माध्यमही कोणत्याही प्रकारचा या विरोधात आवाज उठवताना दिसत नाहीत. कोणतेही अर्थतज्ञ याविषयी आपलं उघडपणे मत मांडता जात नाहीत. त्यांच्यावर कुठल्या प्रकारचा दबाव आहे हे सुद्धा खऱ्या अर्थाने कळत नाहीत. आणि जर अशाच प्रकारची जर तोंड दाबण्याची परिस्थिती प्रत्येकाने जर ठरवली, प्रत्येकाने जर गप्प बसण्याचं ठरवलं तर येणाऱ्या काळात महाराष्ट्र आर्थिकदृष्ट्या अत्यंत मागासलेला असणार हे सांगण्यासाठी कोणत्याही ज्योतिषाची गरज नाही. त्यामुळे लोकशाहीच्या आधारस्तंभाने आणि इतरही सामाजिक कार्यकर्ते असतील आणि सर्वसामान्य नागरिकांनी सुद्धा या विरोधात आवाज उठवायला सुरुवात केली पाहिजे. आपल्या फेसबुक स्टेटसवर सुद्धा आपण पोस्ट टाकायला सुरुवात करा, त्यांनी सुद्धा फरक पडतो. मात्र आपल्याला आवाज उठवण्याची गरज आहे. आवाज उठवला तर फरक पडेल, अन्यथा येणाऱ्या काळामध्ये सर्वसामान्य माणूस महाराष्ट्रात आपलं कुटुंब चालवण्याच्या लायकीचा सुद्धा राहणार नाहीत आणि ते दिवस फार दूर नाहीत. आपल्याला जर ही व्हिडिओ आवडले असेल आणि खरोखर आपल्याला समाजात जनजागृती पसरायची असेल तर जास्तीत जास्त नागरिकांपर्यंत हे व्हिडिओ पोहोचणं अत्यंत गरजेचे आहे. भेटूया अशाच पुढील भागात, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.